श्रीराम समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य बोंडवलेकर महाराज यांचं प्रवचन वीस नोव्हेंबर रामा परते सत्य नाही मी कोणाचा कोण मी आलो कोणी कडून तू आहे सी अजन्म आत्माची निधान आत्म्यासी नाही जन्म मरण हे सत्य आहे जाण आत्म्यास नसे जन्म मरण तरी तो देहात आला कैसा कोण आत्मा निर्गुण निराकारी त्यास नाही जन्म मृत्यूची भरी तो सत्ता मात्र वसे शरीरी आत्मा नाही करता हरता तो कल्पनेचा परता तू आहेस आत्मा सर्व व्यापुनी वेगळा तो परमात्मा सर्व पोथ्यांचे सार सर्व साधु संतांचा विचार परमात्मा एकत सत्य जाण रामा परते सत्य नाही श्रुती श्रुतीस्मृती सांगतात हेच पाहि सत्तेविन न हाले पान हे सर्व जाणती थोर लहान श्री राम रूप ब्रह्मस्वरूप निर्गुण सगुण सुंदर तयासी माझे अनंत नमस्कार रामाविणे सत्य काही सत्य जान दुजे नाही दुःखाचा हरता व सुखाचा करता परमात्म्या वाचून नाही कोणी परता रामा परते हित सत्य सत्य नाही त्रिभुवनात आजवर जे जे काही केले ते भगवत चिंतनाने दूर झाले विषय मला मारी ठार हा मा जेव्हा झाला निर्धार तेव्हाच तो होईल दूर सर्व काही पूर्ववत चालावे तरी पण मन रामाला लावावे वैभव संपत्ती मनास वाटेल तशी स्थिती ही भगवत कृपेची नाही गती न व्हावे कधी उदास रामावर ठेवावा विश्वास स्वार्थ स्वार्थरहित प्रेम हीच परमात्म्याची खूण जसा सूर्याला अंधार नाही तसे परमात्म्याशी असत्य अन्याय नाही परमात्मा न्यायरूप आहे म्हणजे परमात्मा सत्य आहे रामाविन सत्य, सत्य काही सत्यत्वाला उरले नाही आपले आधी आला आपले संगत राहिला आपले मागे उरला त्याची संगत धरतो भला रामाचा आधार जन्माआधी आला पण माझे मी मीपणाने सोडून गेला सर्व स्थिती लय करता एकच प्रभु माझा रामत राहता राम सर्वव्यापी भरला तो माझेपासून दूर नाही जाला परमात्मा सर्व ठिकाणी भरला त्याचे विध ठाव नाही उरला सर्व जीव पराधीन सर्व परमात्म्याचे अधीन म्हणून जे जे घडेल काही ते ते त्याचे सत्तेनेच पाही चातुर्य बुद्धी देहभाव वासना कल्पना ही मायाच अवघी जाणा माया बहुत जुनाट तिने बहुतास भोगविले मुख्य देह कष्ट अविद्यात्मक अविद्या पराक्रम साधी फार तिची शक्ती फार मोठी आत्मदर्शन न होऊ देई भेटी म्हणून जे जे दिसते ते ते नाचते हा बोध घेऊन चित्ती सज्जन लोक जगी वर्तती आजचे बोधवचन जगाची उत्पत्ती स्थिती लय हे परमात्म्याचे हाती मनी न वाटू द्यावी खंती, जानकी जीवन स्मरण, जय जय राम श्रीराम समर्थ